मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया हेल्दी केक. हेल्दी केक काय आहे, कारण की आपण याच्यात गव्हाचं पीठ आणि कणकीचा वापर करणार आहे आणि याच्यासाठी आपण गुळ वापरणार आहे आणि आपण हा कुकरमध्ये करणार आहे. आणि केकसाठी लागणारे साहित्य बघूया. बाउल हे घेतलं आहे गव्हाचं पीठ, अर्धी वाटी गुळ घेतला आहे, चार चमचे मिल्क पावडर आहे ही, चार चमचे तूप आहे आणि अर्धा चमचा सोडा आहे आणि एक चमचा
बेकिंग पावडर.
आणि हे सजावटीसाठी आपण बदाम आणि काजू घेतले आणि दूध मिक्स करणे आणि हे व्हॅनिला आहे. चाळून घ्यायचं, अर्धा चमचा सोडा टाकला आहे, चाळून घ्यायचा तो. आणि आपण एक चमचा बेकिंग पावडर टाकली, ती चाळून घेऊया. आता आपण दूध त्यात गूळ टाकला आहे, गुळात तूप टाकलं आहे, तूप टाकतो आहे आणि मिल्क पावडर टाकली आहे आणि आपण एकदा हलवून घेऊ त्याला व्यवस्थित, त्याच्या गुठळ्या वगैरे असतील ते सगळे निघ विरघळून जातील. आणि आपण आता व्हॅनिला एसेन्स टाकलं आहे, हलवून घेऊया. आणि आपण हे जे मिश्रण चाळून घेतलं होतं ते टाकलं, ते पण व्यवस्थित हलवून घेऊया. त्याच्यानंतर आपण आता दूध घट्ट झाल्यामुळे आणखी दूध टाकूया. बघा कन्सिस्टन्सी ह्याच्या हे घट्टच असतं हे गव्हाच्या पिठाचा केक, जास्त पातळ नाही करायचा, त्याला जवळ घस घट्टच ठेवायचं, त्याची कन्सिस्टन्सी हवी. आता आपण हे पातेल्या तुपाने ग्रीस केलं आहे बघा, या पातेल्यात आपण सगळं मिश्रण टाकणार. या पातेल्यात आपण आता सगळं हे मिश्रण टाकूया. तुपाने ग्रीस करून घेतले. आता आपण हे सगळं भांड्यात टाकून प्रीहीट करून घेतलं आहे कुकर, त्याच्यात आपलं मिश्रण जे भांड्यात टाकलेलं ठेवूया. त्याच्यावर काजू बदाम टाकूया आणि कुकरची रिंग आणि शिट्टी काढून त्याला झाकण लावून ठेवा. पस्तीस मिनटं ठेवायचा स्लोवर. आपला केक एकदम छान झाला आहे. आपण आता तो शिजला का बघूया. बघा याला काही लागलं नाही आहे, म्हणजे हा आपला एकदम केक शिजला आहे. एकदम हा स्पॉन्जी एकदम झाला आहे केक. बघा डाएट कॉन्शियस आहे बघा. आपण आता कट करूया. डाएट कॉन्शियस असतील त्यांनी हा केक बघा एकदम स्पॉन्जी झाला आहे.
तुम्ही नक्की ट्राय ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका.